आज या विराट सभेमध्ये सहभागी झालेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, उपस्थित सर्व माझे तरुण सहकारी, सर्व मुदखेडवासियांना, ज्येष्ठ मंडळींना या ठिकाणी विनम्रपणे नमस्कार करतो, आपले आभार मानतो. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आज हा विशाल जनसमुदाय, ही विराट सभा मुदखेडच्या इतिहासामध्ये एवढी विराट सभा मी कधीही पाहिली नव्हती. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर, आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी माझ्या बहिणी, माझे भाऊ, माझे तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी, मित्र हो, ही खरी मुदखेडची ताकद आहे. अशोक चव्हाणांवर प्रेम करणारा, अशोक चव्हाणांना ताकद देणारा, अशोक चव्हाणांवर वर्षानुवर्ष ज्याला काही मिळालं नाही तो सुद्धा आज प्रामाणिकपणे मला साथ देत आहे. जोरदार टाळ्या या सर्व माझ्या मित्रांसाठी ज्यांनी पदाची लालसा ठेवली नाही. अरे अच्छे दिन में लड्डू खाने तो सभी आ जाते हैं, परंतु राजनीतीमध्ये मी कुठे आहे कुठे नाही याची पर्वा केली नाही. लोक मला म्हणाले, सर जहां तुम वहां हम है आपके साथ में. आणि त्यामुळे आपले मी त्रिवार अभिनंदन करतो, आपले आभार मानतो की आपल्या सर्वांची उपस्थिती, आपल्या सर्वांची या ठिकाणी येण्यामुळे माझी ताकद वाढली, माझं बळ वाढलं, माझी हिंमत वाढली. या ठिकाणी मला अभिनंदन करायचंय, माझे मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी मला समर्थन देत आहेत. जोरदार टाळ्या माझ्या मुस्लिम बांधवांसाठी, जोरदार टाळ्या माझ्या दलित बांधवांसाठी, जोरदार टाळ्या माझ्या ओबीसीसाठी, माझ्या मराठ्यांसाठी, माझ्या ओपन समाजासाठी. मित्रो, अशोक चव्हाण सबका है, अशोक चव्हाण सबका है. तुम्ही माझ्या बरोबर, मी तुमच्या बरोबर. या मुदखेडमध्ये, या मुदखेडचा सर्वांगीण विकास इतक्या वर्ष तुम्ही पाहिला, इतक्या वर्षामध्ये तुम्हाला आजमावलं आणि तुम्हाला माहित आहे अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवतो.
अशोक चव्हाण जो बोलता है और बोलने के बाद फिर अपने आप की भी नहीं सुनता. म्हणजे मी जे बोललो, जे कबूल केलं ते मग मी कोणाचे ऐकत नाही. जे मला वाटलं, लोकांनी सांगितलं, उस गरीब आदमी का विश्वास मेरे साथ है. त्या सामान्य माणसाचा विश्वास माझ्या बरोबर आहे, जनसामान्य माझ्या बरोबर आहेत आणि म्हणून हा विश्वास माझ्यावर तुम्ही कायम ठेवाल. माझ्याकडून असं काही घडणार नाही, असं कृत्य कधी घडणार नाही की ज्यामुळे तुमचा विश्वास तुटेल, असं मी कधी वागलो नाही आणि वागणार नाही. मित्रों, सब आ रहे भोकर में. तेलंगाना का मुख्यमंत्री आ रहा, कर्नाटक का मुख्यमंत्री आ रहा है, उधर से दिल्ली से लोग आ रहे हैं. ये सबको भोकर क्यों पसंद है भाई? मित्रों, भाषण सर्वांची ऐकली मी. भाषण काय? अशोक चव्हाणाला संपवायचं, अशोक चव्हाण संपला पाहिजे. अशोक अरे या अशोक चव्हाणांनी राम जिकडे होते तिथे प्रामाणिकपणे काम केलं. अशोक चव्हाण डुप्लिकेट नाही आहे. अशोक चव्हाणाला जे काम सोपवलं ते काम अशोक चव्हाणांनी प्रामाणिकपणे केलं. या मुदखेडच्या सर्वांगीण विकासाकरता माझ्या आयुष्यातले पंचवीस तीस चाळीस वर्ष मी घातली, पण मुदखेडच्या लोकांची मी कधी गद्दारी केली नाही. मुदखेडच्या लोकांना मी कधी काही खाली पाहायची वेळ आली नाही. या मुदखेड शहराचा सर्वांगीण विकास, या मुदखेड तालुक्याचा सर्वांगीण विकास, ज्या मुदखेडने हैदराबाद मुक्ती संग्रामाचा इतिहास ज्यांनी पाहिला, अनुभवला, त्या स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करतो की त्यांच्यामुळे आज जे का आम्ही आहोत, आमच्या स्वातंत्र्य सैनिकांमुळे आहोत की ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले. साहेबराव देशमुख बारडकर, शंकरराव चव्हाण, एकेकाळचे या ठिकाणचे स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी आपल्या मेहनतीतून हा मराठवाडा बांधला. गोविंदभाई श्रॉफ असतील, देशामधल्या सगळ्या ऐतिहासिक घटना जर आपण जर पाहिला तर मला सांगा, आपल्या या पूर्वजांनी जर आपल्यासाठी साथ जर त्यावेळेस मेहनत घेतली नसती तर आम्ही आज इथे असतो का? आज आम्ही आहोत ते आमच्या पूर्वजांच्या मेहनतीमुळे. पण फक्त पूर्वजांची मेहनत नाही, आमचंही कर्तृत्व त्याच्यामध्ये आम्ही टाकलेलं आहे, आमचंही कर्तृत्व आम्ही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि या कर्तृत्वाच्या माध्यमातून माझ्या मुदखेडवासियांना, मग ते शहर असो किंवा ग्रामीण असो, माझ्या भोकर असो किंवा अर्धापूर असो, या भागातल्या लोकांना मी कधी कमी पडू दिलं नाही आणि कमी पडू देणार नाही, हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
मित्र, आज या ठिकाणी येत असताना मला जरूर सांगितलं पाहिजे, आज माझ्या विरोधकांनी माझ्यावर टीका केली. टीकेचं मला काही वाटत नाही. लोकशाहीमध्ये टीका होत असते, लोकशाहीमध्ये विरोधी बोलणारी माणसं असतात, पण मला ही मुद्दाम सांगितलं पाहिजे की आज भूमिपुत्राच्या बाबतीमध्ये बोललं जातं, भूमिपुत्र भूमिपुत्र भूमिपुत्र. ताई माझी येळेगावची शेतकरी आहे, ताई माझी येळेगावची शेतकरी आहे. मग तुम्हाला जर आम्ही भूमिपुत्र वाटत नसेल, मग तुमच्या पोस्टरवर शंकरराव चव्हाणचा फोटो घालायची काय गरज आहे हो तुम्हाला? हो.